ओरिसामधल्या कोणार्क मंदिरामध्ये आम्ही आहोत आणि वेगवेगळी द्वारं आणि 1901 साली या मंदिराच्या संदर्भात ब्रिटिशांच्या लक्षामध्ये आलं. त्यांनी पॅगोडा नाव दिलं होतं, ते नंतर मंदिराच्या स्वरूपामध्ये कसं आहे ते स्पष्ट झालं. आणि 1984मध्ये भारत सरकारने याला हेरिटेजच्या संदर्भातलं पुरातत्व विभाग जो आहे ASI, त्यांच्याकडे याचा सगळा कारभार सोपवलेला आहे. प्रचंड असा मोठा इतिहास या सगळ्यामध्ये आहे. आणि आपल्या मागे जे दिसतं आहे ते रिझर्व्ह बँकेने वापरलेलं चिन्ह जे आहे, त्याचबरोबर प्रभात सूर्य कसा असतो त्याचंही वरती चित्र आहे. अनेक प्रकारची महिलांच्या जीवनातली, सामान्यांच्या जीवनातली, राजांच्या आयुष्यातले शिल्प, हजारो शिल्प या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. खालच्या बाजूला हत्तीचे जवळजवळ 2000 शिल्प आहेत असं इथल्या माहितीगारांनी सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे इथे आल्यावरती जी गाईडने माहिती दिली आहे त्याच्यानुसार इथे अरुण स्तंभ जो होता देवळामध्ये, तर देवळाची जेव्हा जीर्ण अवस्था झाली त्या मराठा राजे जेव्हा महाराष्ट्रातून इथे आले तेव्हा तो अरुण स्तंभ त्यांनी जगन्नाथपुरीच्या मंदिरात देवाच्या इथे हलवला, कारण तिथे विष्णू भगवानांचं मंदिर होतं आणि इथल्या मात्र मंदिराला पडझड आणि अनेक कारणांच्यामुळे त्याच्यावरती विपरीत परिणाम झाला होता. त्यामुळे विजयाचा स्तंभ कोणार्क मंदिरामधून जगन्नाथपुरीला देवाच्या पायाशी नेऊन ठेवणारी जी परंपरा आपली आहे त्याची निदान ओळख आपल्याला सगळ्यांना व्हावी आणि अतिशय सुंदर असा अभ्यास इथल्या लोकांनी जो केलेला आहे तो आपल्यापर्यंत पोचला पाहिजे. आणि तिथे आपल्या पूर्वजांनी केलेल्या कर्तृत्वाच्या बरोबर आज आपण कुठलं काम करतोय त्या सगळ्या कामाचं काय काय प्रकारचा इतिहास आहे त्याची सुद्धा ओळख होते आहे. इथे आल्यावरती आपण मनुष्य म्हणून धन्य झालो असं वाटतं. अशा प्रकारची माहिती या कोणार्क मंदिरामध्ये आहे. आणि कोण वेगवेगळे असणारं त्याच्या संदर्भातलं मंदिर म्हणून कोणार्क मंदिर नाव आहे. आणि सूर्यदेवांचं या ठिकाणी पूर्णपणाने फार मोठा इतिहास आणि अनेक राजांचा इतिहास या मंदिराशी जोडला गेलेला आहे. भारत सरकारने ज्या वेळेला G20 घेतलं तेव्हा सुद्धा याचा संदर्भ देऊन जे पुढे काम केलेलं आहे त्याच्यामुळे परराष्ट्रांशी असणारे सुद्धा जे संबंध आहेत आणि त्यामधला सुद्धा जे इतिहासाचा तपशील आहे तो समोर आणण्यासाठी आपल्याकडून चालना दिली जाते.